खाजगी शाळांसाठी खुशखबर, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता अंतिम. पदभरतीसाठी आधार व्हॅलिड पटसंख्येची अट, कोणत्या पदासाठी किती पट जरुरी, वाचा भरतीचे निकष. आत्ताची सर्वात मोठी बातमी, शालेय शिक्षण विभागाच्या 28 जानेवारी 2019च्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधावरील न्यायालयातील स्थगिती फेब्रुवारी 2024 मध्ये उठली आहे, पण लोकसभा निवडणुकीमुळे भरती होऊ शकली नाही. आता त्या सुधारित आकृतीबंधानुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची 32,376 पदे मंजूर असून आता खासगी अनुदानित संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया कधीपासून सुरू होणार आहे याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. या पदभरतीसाठी आधार व्हॅलिड पटसंख्येची अट आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कनिष्ठ, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यकांची पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी पटसंख्येची मर्यादा घालण्यात आली आहे. इयत्ता 5वी ते 12वीच्या वर्गातील 500 पटसंख्येची एक कनिष्ठ लिपिक, तर 501 ते 1000 पटसंख्येची एक कनिष्ठ व एक वरिष्ठ लिपिक, 1001 ते 1600 पटसंख्येची 2 कनिष्ठ व एक वरिष्ठ लिपिक, 1601 ते 2200 पटसंख्येची 2 कनिष्ठ व एक वरिष्ठ लिपिक, 2201 ते 2800 पटसंख्येसाठी 3 कनिष्ठ, एक वरिष्ठ व एक मुख्य लिपिक आणि 2800 पेक्षा पटसंख्येसाठी पुढील प्रत्येकी 600 पटसंख्येसाठी एक अतिरिक्त कनिष्ठ लिपिक भरण्यात येणार आहे. इयत्ता 6वी ते 12वीतील विद्यार्थ्यांसाठी संख्या 1000 पेक्षा जास्त असल्यास एक ग्रंथपाल, तर इयत्ता 9वी ते 10वीच्या वर्गातील 201 ते 700 पटसंख्येसाठी एक प्रयोगशाळा सहाय्यक आणि 701 ते 1500 पटसंख्येसाठी एक आणि त्याहून जास्त पटसंख्येसाठी एक अशी पदे भरण्यात येणार आहेत. उच्च माध्यमिक शास्त्र शाखेतील भौतिकशास्त्र, जीवनशास्त्र, रसायनशास्त्र विषयांसाठी 2040 प्रयोगशाळा सहाय्यक पदे भरली जाणार आहेत. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या अनुषंगाने संच मान्यता पूर्ण करण्यात आली असून याच आठवड्यात ही अंतिम होईल असे तेथील अधिकाऱ्यांनी सांगितले. आता बघूया पुढे किती पदांसाठी किती जागा. एकूण मंजूर पदे 32,376, कनिष्ठ लिपिक म्हणून 17,695, वरिष्ठ लिपिक 4,912, मुख्य लिपिक 926, ग्रंथपाल 2,118, प्रयोगशाळा सहाय्यक 6,725. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.